आतुरतेने वाट पाहता. भान ठेवा, लक्षात घ्या, कोणी कोणाची काळजी करणार नाही. समोर सापडला, आपल्या जीवाची काळजी आपण घ्या.
प्रेक्षकांनी आपल्या स्वतःच्या जीवावर फायनल बघायचा हो. चुकून काय झालं, आपल्या घरी ठेवलेला भाकर तुकडा आपणच खायचा आहे, कावला उतान देऊ नका.
निशाण सज्ज. मानाचं मान सन्मान आणि इतिहास असलेले सुटला.
सुटला हिंद केसरी पुसेगावकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा आणि फायनलचा एक नंबरचा मानकरी कोण? अतिशय सुंदर
कुणाला कमी
सुंदर अशी लढत झाली. आड्याआड होता, लपड आणि पड्याआड होता.
जय.
आदत आदत आदतचा सास.
कुणाला वाटलं होतं कुणी कुणाला कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही.
अय, स्टेज मोकळी करा, स्टेज मोकळी करा, उतरा आता, फायनल झाले.
खरा खुरा हिंद केसरीचा मानकरी ठरला कोण? आदत आदत ठरला तो दुसा चौसा ठरला.
आठवण झाली बब्या आणि महाद्याची.
समालोचक सर्व नंबर असतो, अजिबात पकडू नका कुठला नंबर.
असाच जोड पळत होता रामोसवाडीकरांचा महाद्या आणि बुधकरांचा बब्या. एका वयाची दोन वासरं असे पैरे झाले पाहिजेत. बैलगाडी मालक आपण सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे, कारण लय मोठा बैल घात.